नागपूरमध्ये फडणवीसांना कठोर राजकारणी कोण, मोदी की शहा असा प्रश्न विचारल्यावर पंतप्रधान मोदी हे कठोर नाही तर अनुशासित, कितीही अडचणी आल्या तरी बाजूला व्हायचं नाही हे अनुशासन, फडणवीसांचं उत्तर. एकनाथ शिंदे की अजित पवार विश्वासू कोण? नागपूरच्या मुलाखतीमध्ये फडणवीसांना प्रश्न. तर दोघांशीही अतिशय चांगले संबंध, शिंदेंशी जुनी मैत्री तर अजितदादांमध्ये खूप पॉलिटिकल मॅच्युरिटी, फडणवीसांचं उत्तर. फडणवीसांना मुलाखतीमध्ये राज की उद्धव ठाकरे असा प्रश्न विचारला. राजकारणामध्ये काहीही शक्य असतं, फडणवीसांचं उत्तर. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, आता राज ठाकरे मित्र आहेत, पण उद्धव ठाकरे शत्रू नाहीत, फडणवीसांचं वक्तव्य. राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, शरद पवारांनी आर एस एसचं कौतुक केलं, या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं उत्तर. मुख्यमंत्री फडणवीस आज नागपूरमधल्या इंदिरा गांधी वैद्यकीय रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय रुग्णालयामधल्या आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेणार. यावेळेस ते दोन्ही रुग्णालयामधल्या प्रशासनासोबत बैठकी घेणार. रविवारी शिर्डीमध्ये भाजपचे अधिवेशन, या निमित्तानं आजपासूनच भाजपचे नेते शिर्डीमध्ये दाखल होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंधरा जानेवारीला मुंबई दौऱ्यावर, खारघरमधील इस्कॉन मंदिराचं करणार उद्घाटन. आमचं चांगलं सुरू आहे, सरकारला दृष्ट लावू नये म्हणून देवगिरीला काळी बाहुलीच बांधतो, दौंडमधल्या सभेमध्ये अजित पवारांचं वक्तव्य. बारामतीमध्ये सोळा ते वीस जानेवारीच्या दरम्यान कृषी प्रदर्शन, यावेळी शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर येणार. न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाही, छत्तीस जिल्ह्यांमध्ये मोर्चा काढणार, पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांचा जालन्यामधल्या मोर्चामधून इशारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईट.